चला एस टी आले. चला एस टीने एस टी गोरेवाडीतच फुल झाली. गोरेवाडीत फुल. आम्ही चाललोय dhamapur. ती आहे स्वतः, तर आरतीची काय आरती करायची काय गरज आहे, है ना? Welcome welcome welcome. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि आज ऋषी पंचमी आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर नमस्कार मित्रांनो, तर चाललोय आम्ही शिवधामापुरात आणि आता आम्ही घरातून निघालोय. सर्व चपला विपला शोधतायत. तर इथून आम्ही आता एस टीने चाललोय sangameshwarला. sangameshwarवरून शिवधामापूर घारेवाडी गाडी आहे ना अक्षरा? कुठली गा गाडी कुठली लागते? घारेवाडी? मग नाही, dhamapur थोडी. अरे वर पुढचा काय नाव तुमचा? त्याच्या पुढं तुमचा हे कुठं आहे? कर्जुवे. हा, कर्जुवे गाडी लागते. काय बोलशील, नाही तर धामापूरच गाडी लागते. तर आम्ही आज चाललोय सासरवाडीत. एस टी आली काय? नाही, आवाज येतोय बघ. तर चाललोय आम्ही आता. एस टी आहे साडेआठची येईल. त्या एस टीने जिजा वगैरे तयार झाले व्यवस्थित. साव्या राहणार आहे ना मामाकडे? नीला शेठ दुर्वा शोधायला डायरेक्ट किसका घर पे? हे चला एस टी आली. तर एस टी जवळजवळ आली आणि ही काय आली, आवाज येतोय. लालपरी, आमची लालपरी. अण्णा बोलतात लालपरी, तर लालपरी आले.
हे बघा आली.
चला आता ते फिरून येणार ना
आता पुढून
देवलाकडनं ना.
हा देवळाकडनं फिरून येईल, त्याच्यानंतर आपल्या स्टॉपला. काय आपल्या एस टी आली की गेला स्टॉपवर की बरं, थांबाय नाही लागत. आणि हा आपला रस्ता आहे मस्तपैकी चकाचक झाला आहे.
आई आईचा बंगला.
बघू आता श्राव्या तू मग तिथनंच जाशील ना मुंबईला.
हा, मामासोबत.
आणि ह्या काकूचं घर आहे.
आई नाही दिसत आहे.
तर श्राव्या राहायला जाते,
मी पण राहायला चालली.
तू नाही जाते गप, तू येणार आहेस परत,
हा, मी जाणार.
आपल्या आमचं तिचा पापड करायचा आहे.
तो मामाकडून परत येणार आहेस. आणि श्राव्या राहणार आहे आणि तिकडून श्रेया येणार आहे ना, श्रेया येणार आहे.
हा,
तर श्रेया आली की दोघं राहा खेळतील मस्तपैकी. आणि जिजा पप्पा बरच्या गावी येणार परत, श्राव्या मामाच्या गावी राहणार. जी
मी पण राहणार. मग दीदी दीदी किती राहिली तर मी पण
हां
मी पण राहणार आहे, किती राहील.
राहणार.
दीदी किती म्हणजे दीदी तिकडे राहणार, तिकडून मुंबईला येणार. तू तू कशी राहशील एकटी तिकडे?
मी पण राहील. तुझे कपडेच नाही घेतले.
तुझे कपडे घेतलेले नाहीत.
माझे कपडे कसे आहे? नाही तुझे कपडे
कुठे घेतले? नाही घेतले. तुझे फक्त एकच दिवस आजच्या आज राहायचं आहे ना, आजच्या पुरतेच कपडे घेतलेले आहेत,
कपडे ह्याच्यात ते मम्मीचे आहे, पप्पांचे आणि तुझे, फक्त एक एक जोड आहे.
नाही घेतले. हो हां,
तुझा माझा बघ, हा पप्पांचाच जोड आहे.
जी साव्याची पूर्ण बॅग आहे मागून.
माझी माझ्याकडे छत्री आहे मम्मी, माझी पण
हां रे, छत्री आहे मग आपल्याला भिजत यायला लागेल आहे ना.
नाही, ती घालायची डायरेक्ट.
म्हणजे छत्री देणार नाही आपल्याला.
तर स्टॉपवर गर्दीच आहे म्हणा, कारण आता गणपतीचा सीझन आहे, तर सर्व लोक आपापल्या नातेवाईकाकडे जात असतात, तर एस टीला गर्दी असते, नाही तर बाकी दिवस एस टी खालीच असते. तर चला आता मुसरीमाल sangameshwar गाडी पकडूया आणि जाऊया.
पट्टी लावल्यास नाही जा.
सर्व गर्दी आहे आज एस टीला, अजून लोक येत आहेत.
आजपासून बोलून झालं.
कोण सासरवाडीत जातोय, कोण मामाकडे जातोय, कोण आणखीन sangameshwar आत जातोय है ना.
हा नाही तर आता सोडायचा नाही, आता कायमचं चालू द्या.
आणि आपला गावी जातोय ना.
हम्म. ते झालं.
मी सासरवाडी कोंबडा ठेवला नाही भरपूर दिवस राखून. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये राहा, चला भेटूया आता sangameshwarला.
चला एस टी आले, तिकडेच भरते वाटते एस टी ना, तिकडेच भरणार आहे. चला एस टीने एस टी गोरेवाडीतच फुल झाले. बघा एस टी झाली गोरेवाडीत फुल आणि आम्ही चाललो dhamapur. एस टी झाली गोरेवाडीत फुल, आम्ही चाललोय dhamapur.
थांबा
<laughs> चल जिजा तिकीट काढ.
थांब थांब, त्यांना येऊ दे.
कुठली काढशील?
ई dhamapur.
काय काढशील तिकीट? sangameshwar. sangameshwar मग
पैसे लागतात ना?
dhamapur नंतर.
पैसे लागतात ना?
हो पैसे लागतात मग,
पैसे लागतात मला. पप्पा दुसरा पैसे दिलेला आई
तिकीटला पैसे लागणार ना, नाही तर उतरवतील आपल्याला.
कुठले?
आपल्याला तिकीट काढल्याशिवाय कसं देणार बसमधून जाऊ? तुझ्याकडे दिलेत ना पैसे हंड्रेड रुपीज, तिकीट काढायचे लगेच. हा तर चला एस टी होईल फुल.
पप्पा पोरगी आहे ना?
कोण कोण? तू पोरगी आहेस बरोबर.
आणि हे किती रुपये?
हे तिकीट हंड्रेड रुपीज तिकीटसाठी.
म्हणून पैसे मी त्या तिकीट वाले
हा हा कंडक्टर काका, एस एस टी एस टीत असतो तो कंडक्टर काका.
त्यांना.
हम्म
आणि ट्रेन मध्ये असतो का?
ट्रेन मध्ये असतो टी सी,
ट्रेन मध्ये असतो टीसी.
टी सी
ट्रेन मध्ये असतो टीसी.
एस टी मध्ये असतो कंडक्टर.
कंडक्टर. एस टी मध्ये असतो कंडक्टर.
हा तर चला.
बस मध्ये कोण असतो?
अरे देवा, हे बघ, अरे काय करतायत हे धामापुरात आल्यावर ते काय हे सासरवाडीत.
काल आपण काढलेला, आज ती काढतायत.
मी असं गाव किती काम
अरे देवा,
काल तिने सुट्टी घेतला आणि आज आणि सुट्टी घेतलेली.
समर मेहनत करतोय. हा
पप्पा कुठे गेले गावात काढणार माणूस?
मेहनत करतोय समर, समर मेहनत करतोय. हा नवीन घरी स्वागत करायला कोण उभा आहे? आ हे सर्व गवत काढतायत.
कपडे बदलते.
मामा इकडे करतायत, मामी इकडे गवत काढतायत, आरती इकडे तयारी करते. आणि
तुमची आरती करायची की स्वागत करायचं?
नाही नाही आरतीची गरज नाही, आरती आहे स्वतः, तर आरतीची काय आरती करायची काय गरज आहे, है ना. स welcome welcome welcome.
मला वाटलं आई पण आला की काय.
नाही, या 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 या.
लाईट गेले तरी म्हटलं.
बाबा
लाईट गेले. समरच्या नवीन घरी, मामाच्या नवीन घरी.
या बघा गणपती कोण मामी मला बसवलेला?
आयला मस्त केलाय डेकोरेशन, छोटासा एकदम भारी, व्हेरी गुड.
पप्पा गावी आपल्या गावी तर एकदम स्वच्छ काढलं मामा.
गौरी गणपती बंद अरे लाईट कुठं आहे?
लाईट नाही आहे चालेल आपल्याला. समरच्या नवीन घरात पहिल्यांदाच यावर्षी गणपती आहे.
मम्मा ए
तुम्हाला जरा दाखवतो व्यवस्थित. इकडे देवार आहे समरचा, तो आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असेल.
ताई कुठे गेले? बाबू सर
अल्ला फुला झाडा लय आणते.
मला नको पाणी
हे
कोणाला?
मी चाल
फुला बिला लय आणता लागलं.
हे बघ जीजा, कुठं आलोय आपण?
मामीच्या घरी.
तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा, नंतर बघू पुढे. नवीन माणसाचे नवीन चेहरे, नवीन व्हिडिओ. व्हिडिओ नवीन नाही तोच आहे. सकाळी जो आम्ही आलो होतो धामापुरात, सासरवाडीत, शिवधामापूर. तर डाकरे पण आले आहेत कणकाडीतून. आता आम्ही जेवाय बसलोय. हर्ष आहेत आणि हे बाबा पण आहेत, ते आले तर कणकाडीत ना पाहुणे. पाहुणे आम्ही आलोय सासरवाडीत. दोन साडू आहे, हर्ष आणि ते बाबा आहेत, आणि दोन लेकी आहेत, साहू आहे, आरती आहे, इकडे समर आहे, इकडे मामा आहेत. आणि तिकडे साव्याने जिजा जेवतायत आतमध्ये किचन मध्ये,
जिजा नाही.
मामी.
श्रेया आणि श्राव्या. आणि मामी तिकडे आत जेवण बनवतात. गरम लागतं जावयांना जेवण, त्याच्यामुळे जेवण गरम करतायत आणि थंड अजिबात नाही.
थंड लागत.
जावया पहिल्यापासूनच सवय आहे.
हा, दुसरी बघणार लोक.
तर तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओत खूप धमाल आहे, बघायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
आमचं जे आमचं गावाचं जेवण पण दाखवा.
जेवण आता सध्या आपल्याकडं
आता आहे तू बस. झाला सध्या.
वांग्याचा भरीत, अलूवडी आणि काय पावट, भाकरी आणि भात. चला.